हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं तसेच स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. कसे आहात सर्व? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात, भरभराटीचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्दशी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्यातील संकष्टी चतुर्थी व्रत असते त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्णच राहते. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि ही तिथी 25 जून रोजी रात्री 11:10 समाप्त होणार आहे. उदयतिथीच्या आधारे चतुर्थी व्रत 25 जून रोजी पाळण्यात येणार आहे. अंगारकी संकष्ट चतुर्दशी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणेशांची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे सर्व संकटे दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यांमध्ये यश मिळवून देतात. गणपतींना विघ्नहर्ता म्हटले जाते आणि त्यासोबतच गणपती बाप्पा ही विद्येचे दैवतसुद्धा आहे. आपल्या भक्तांना ते संकटात कधीही एकटे सोडत नाही. आणि याशिवाय मुलांविषयी काही समस्या असतील, मुलांच्या शैक्षणिक काही समस्या असतील, या दिवशी काही सेवा उपाय केल्याने श्री गणेशांची आपल्यावर कृपा होते. तर असाच एक उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्या उपायामध्ये तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. या उपायामुळे मुलांच्या मार्गात येणारे सर्व विघ्न दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय हा कशा प्रकारे करायचा आहे, कुठे करायचा आहे, नंतर त्या मुगाच्या दाण्याचा आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती अगदी सहजपणे कळेल. आणि माझ्या चॅनेलवरती जर प्रथमच आला असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी तुमच्यापर्यंत सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे आईने मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या शैक्षणिक काही समस्या असतील, मुलं शाळेत जाणारी असतील, कॉलेजला जाणारी असतील किंवा नोकरी व्यवसाय करणारी असतील, तर त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळावं आणि त्यासाठी आईने हा उपाय करायचा आहे. बघा, मुलं बऱ्याचदा खूप अभ्यास करत असतात, कष्ट घेतात, मेहनत करतात, तरी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही आणि ते कुठेतरी मागे पडायला लागतात. बऱ्याच मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते खूप कष्ट घेतात तरी देखील त्यांच्या कष्टाला म्हणावं असं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. काही मुलं खूप हुशार असतात, अभ्यासामध्येही त्यांची छान प्रगती होत असते, पण अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात आणि कुठेतरी मागे पडायला लागतात. अशावेळी एक आई म्हणून आपल्याला चिंता सतावत राहते आणि आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहायचं असेल तर अभ्यास हा करावाच लागतो. याशिवाय त्यांना म्हणावं तर करिअर मिळत नसेल, म्हणजे करिअरविषयी काही समस्या असतील, खूप दिवसापासून ते स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करतायत पण त्यात यश मिळत नाही, तर यासाठी देखील तुम्ही हा उपाय करून बघू शकता. तर दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते, पण ज्यांना चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी या 25 जूनला आलेल्या अंगारकी चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करावी आणि जे आधीपासूनच हे व्रत करतात त्यांचा तर उपवास असणारच आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. घराची साफसफाई करून नित्यकर्म आटपून देवपूजा करायची आहे. बघा, देवपूजेमध्ये प्रथम मान जो आहे तो गणपतीच्या पूजेला आहे आणि संकष्टी चतुर्थी असल्याने आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि हा जो उपाय करायचा आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, तुमच्या टाईमनुसार तुम्ही कसेही ॲडजस्ट करू शकता. तर सर्वप्रथम गणपतीच्या मूर्तीवर पाणी आणि पंचामृतांनी अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर अथर्वशीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीची पंचोपचार पूजा करायची. लाल रंगाचं जास्वंदीचं फूल अर्पण बाप्पांना करायचं. 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा. आरती करायची. हे सगळं करून झाल्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला 108 मुगाचे दाणे लागणार आहेत. बऱ्याच जणी असं म्हणतील की मुगाची डाळ चालेल का, तर नाही, यासाठी तुम्हाला अख्खे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. त्यासाठी हिरवे मूग तुम्हाला आणायचे आहेत आणि त्यातले चांगले पाहून 108 मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येकाचे वेगळे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. आता बाप्पांसमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासोबतच आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा देखील घ्यायचा आहे.
दोन मुलांसाठी दोन कपड्याचे तुकडे घ्यायचे आहेत. तीन मुलं असतील तर तीन कपड्याचे तुकडे घ्यायचे. त्यामध्ये 108 मुगाचे दाणे बसतील एवढं कापड तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे कापड तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. प्रत्येक मुलाचं कापड बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि आपण घेतलेले 108 मुगाचे दाणे अभिमंत्रित करून तुम्हाला या कपड्यावर ते ठेवायचे आहेत. अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मुगाचा दाणा उजव्या हातात घ्यायचा आणि ओम गणगणपतेय नमः मंत्राचा जप करायचा आणि मुगाचा दाणा त्या कपड्यावर ठेवायचा. आता तुमची जर दोन मुलं असतील किंवा तीन मुलं असतील तर एकदम तुम्ही तीन दाणे हातावर घ्यायचे आणि अभिमंत्रित करून हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ते ठेवायचे आणि अशा प्रकारे 108 मुगाच्या दाण्यांना तुम्हाला अभिमंत्रित करून तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. सर्व मुगाचे दाणे अभिमंत्रित करून झाल्यावर त्या हिरव्या कपड्याची आपल्याला पोटली तयार करायची आहे. आता अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी थोड्या वेळ का होईना आपल्याला बाप्पांसमोर ही पोटली ठेवायची आहे. अगदी 15 ते 20 मिनटं ही पोटली तिथे ठेवायची आहे. त्यानंतर तिथून ती उचलून जिथे तुमची मुलं अभ्यास करतात तिथे तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. तुम्ही मुलांच्या बॅगेमध्ये, स्टडी टेबलजवळ देखील ही पोटली ठेवू शकता. तसेच मुलांच्या पुस्तकाजवळ देखील ठेवू शकता. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांच्या ज्या पण वस्तू घरामध्ये असतील त्यांच्याजवळ ही पोटली ठेवायची आहे. बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या ज्या पण समस्या आहेत त्या संपूर्णपणे दूर व्हाव्यात, मुलांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी अशी मनोमन प्रार्थना बाप्पांकडे करायची आहे. आता ही जी पोटली आहे ती संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर रात्रभर मुलांच्या रूममध्ये ठेवायची आहे. आता ही जी पोटली आहे ती मुलांच्या रूममधून नंतर कुठे ठेवायची हे आपण बघूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म आटपून आंघोळ करून देवपूजा करायची. त्यानंतर मुलांच्या रूममध्ये ठेवलेली पोटली घ्यायची आहे. दुसरा दिवस हा बुधवार आहे. बुधवार हा दिवस देखील गणपती बाप्पांना समर्पित असतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्हाला जवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात जात असताना तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये हळदी, कुंकू, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, अक्षदा, जसवंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी, बाप्पांसाठी नैवेद्य, मग त्यामध्ये गुळ खोबऱ्याचा असो किंवा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य असो तो सोबत नेऊ शकता आणि एक नारळ देखील तुम्हाला घ्यायचा आहे. या सर्वांसोबत आपण जी पोटली तयार केली होती ती या ताटात ठेवायची आहे. मंदिरात गेल्यावर बाप्पांचे पंचोपचार पूजा करायची आहे आणि ज्या पोटली आपण घेऊन गेलेलो आहे त्या तिथेच बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत.
त्यानंतर बाप्पांकडे मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. मुले जिथे कुठे असतील, जिथे मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत, विघ्न, अडचणी, संकटे दूर व्हावेत यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आणि आपण सोबत जो प्रसाद घेऊन गेलो होतो तो मंदिरात वाटायचा आहे. उरलेला प्रसाद तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. तर 25 जून रोजी आलेल्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला लागेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. आणि गणपती बाप्पा हे विद्येचे अधिपती आहेत, ज्याच्यामुळे आपण जर मनापासून त्यांच्याकडे कोणती इच्छा मागितली तर ते पूर्ण करतातच, यात मात्र काहीच शंका नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर तो व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी तसेच कुटुंबामध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या या माहितीचा उपयोग होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओवरती भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.